खवय्ये आम्ही सारे खवय्ये.
एकमेका शिकवित नवे काही बनवावे.
किती किती चोचले ते जिभेचे हे पुरवावे.
छान छान देशी विदेशी पदार्थ जाणून घ्यावे.
चुकता चुकता करता करता खावे अन खिलवावे. आम्ही सारे खवय्ये, आम्ही सारे.
स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू यूट्यूब चॅनलवरती. चला तर मग आज आपण, तुम्ही थंबनेलवर पाहिलंच असेल की आपण कोणती रेसिपी करतोय, बटाट्याची चविष्ट भाजी आणि एकदम सोप्या पद्धतीनं होईल अशी. तर पहिल्यांदा आपण घेऊयात कांदा आणि मिरची एकदम बारीक चिरून घ्यायची, ते कढई घ्यायची. पहिल्यांदा गॅस चालू करायचा आहे, त्याच्यामुळे कढई घ्यायची, त्याच्यामध्ये तेल टाकायचं, कांदा मस्त लाल होईपर्यंत परतायचा आणि मग मिरची आपण जी बारीक चिरली होती ती मिरची घ्यायची, मस्त छानपैकी हलवून घ्यायचं आहे सगळं. आणि मग आपण जिरं टाकूयात थोडंसं, म्हणजे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. थोडंसं जिरं घ्यायचं आहे, मग मीठ मीठ टाकायचं आणि हळद हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मस्त हलवून घ्यायचं. आणि मग ते हलवून झालं की मग तर चांगलं हलवून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण जे चिरलेला बटाटा आहे तो बटाटा टाकूयात आणि मस्त हलवून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ तसंच ठेवूयात, अगदी दोन सेकंद तसेच ठेवायचे आपल्याला. आणि मग एक वाटीभर आपण, तुम्ही पाहू शकता, एक वाटीभर आपण पाणी टाकलेलं आहे. जास्त टाकायची काही गरज नाही आहे, बटाटा एकदम आपला पाच मिनिटांमध्ये शिजून होतो. आपण आता हलवून घेतले आणि थोडा वेळ फक्त पाच मिनिटं आपण त्याच्यावर झाकण, आता त्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि पाच मिनटं होईपर्यंत ब तुम्ही पाहू शकता अगदी पाच मिनिटांमध्येच झालेली आहे आपली बटाट्याची भाजी. आणि तुम्ही झटपट होणारी अशी रेसिपी ज्यात त्याला जास्त काहीही सामग्री लागत नाही, जसं आपण घरामध्ये जे वस्तू असतात साहित्य त्याच्यामध्येच अगदी होऊन जाते. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि माझं न्यू यूट्यूब चॅनल आहे तर मला लाईक करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सारे खवय्ये, आम्ही सारे खवय्ये, सारे खवय्ये, आम्ही सारे खवय्ये.